लोकनेते कुपवाडचे सुपुत्र माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे निधन झाले आहे. निधनासमयी त्यांचे वय ऐंशी वर्षे होते. गेल्या वर्षभरापासून ते कॅन्सरसारख्या आजाराशी झुंजत होते. त्या आजारावरही त्यांनी आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर मात केली. उपचार सुरू असतानाही त्यांचा लोकांशी भेटण्याचा आणि त्यांची कामे करण्याचा दिनक्रम सुरूच होता. चार दिवसांपूर्वी त्यांचा रक्तदाब कमी झाल्याने अस्वस्थ वाटू लागले. त्यांना उपचारासाठी सिनर्जी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मंगळवारी दुपारी त्यांची तब्येत सुधारल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आले होते. मात्र बुधवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. राजकारण आणि समाजकारणात ते स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रथम ते कुपवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून जनता पक्षातून ते निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली जनता दलाच्या उमेदवारीवर ते मिरज मतदारसंघातून निवडून आले. जनतेच्या वाढत्या पाठबळावर आणि काम करण्याच्या पद्धतीमुळे ते पुन्हा मिरज मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने एकोणीसशे पंच्याण्णव साली विजयी झाले. दहा वर्षे मिरज मतदारसंघातून प्रतिनिधित्व केल्यानंतर त्यांना विधानसभेचा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. पराभवाने खचून न जाता त्यांनी पुन्हा पुणे पदवीधर मतदारसंघातून मोर्चे बांधणी करत भाजपचे प्रकाश जावडेकर यांचा पराभव केला. समाजवादी नेते म्हणून त्यांनी कायम पक्षनिष्ठा जपली. अनेक आमिषे आल्यानंतरही त्यांनी जनता दलाशी एकनिष्ठ राहत माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या नेतृत्वात अखेरपर्यंत कार्यरत राहिले. दीन दलित, अल्पसंख्याक, बहुजन समाजाच्या हितासाठी सतत काम करत असल्याने त्यांचा जनसंपर्क मोठा होता. तत्वनिष्ठ समाजवादी म्हणून त्यांची महाराष्ट्रात ख्याती होती. एकेकाळी सांगली जिल्ह्यातून जनता दलाचे आमदार संभाजी पवार, ॲडव्होकेट व्यंकप्पा पत्की आणि प्राध्यापक शरद पाटील सर अशी त्रिमूर्तींनी जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केला होता. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. शेकडो कार्यकर्त्यांना आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या पश्चात मुली, पत्नी, नातवंडे, पुतणे असा परिवार आहे.
प्राध्यापक शरद पाटील हे माझ्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा युतीचं सरकार होतं त्यावेळी संभाजी अप्पा पवार, प्राध्यापक शरद पाटील यांनी सांगली कोल्हापूर परिसरामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून शेतकरी संघर्ष परिषदेची स्थापना केली होती. आणि त्या काळामध्ये त्या चळवळीमध्ये येऊन आम्ही खऱ्या अर्थानं चळवळ कशी करायची हे आम्ही शिकलो. आणि त्या चळवळीचा चळवळीमुळं एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकारला ऊस ऊसावरची झोनबंदी उठवण्याच्या संदर्भात मुंडे समिती नेमावी लागली आणि या मुंडे समितीनं झोनबंदी काढून टाकली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळवून देणारे खरे सेनापती कोण असतील तर ते शरद पाटील सर होते. कारण त्या आंदोलनामुळंच विशेषतः अंकलकोपमध्ये झालेला गोळीबार असेल किंवा या सगळ्या संघर्षामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्याला कुठंही ऊस घालण्याची मुभा मिळाली आणि त्यानंतरच मग महाराष्ट्रामध्ये ऊस दर आंदोलनाचं मूळ रोवलं गेलं. आणि आज शेतकऱ्यांना जो ऊसाला चांगला भाव मिळतो, साखर कारखान्यांच्यामध्ये ऊस मिळवण्यासाठी जी स्पर्धा लागलेली आहे त्याचं मूळ कुठं असेल तर ते झोनबंदी विरोधी आंदोलनामध्ये, आणि त्या आंदोलनाचे म्होरके म्हणजे प्राध्यापक शरद पाटील सर होते. ऊस उत्पादकांच्यावर न फिटणारे असे त्यांचे उपकार आहेत. त्यांच्या जाण्यामुळं एकूणच समाजवादी चळवळ असेल व शेतकरी चळवळ असेल यांची फार मोठी हानी झाली.
आज पहाटे माजी आमदार, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक शरद पाटील साहेबांचा देहांत झालेला आहे. आज समस्त कुपवाडकर, सांगलीकर, मिरजकरांना हा एक मोठा धक्का होता. गेली चाळीस पन्नास वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम होतं, सामाजिक क्षेत्रामध्ये काम होतं आणि मी ते त्यांच्या कुटुंबियांच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे.
शरद पाटील सर एक सामान्यांचे नेते, सर्वांचा आधारस्तंभ, आमदार असूनही रस्त्यावरचा माणूस अशा पद्धतीचं वागणारं असं एक नेतृत्व आज सर्व समाजाला एक अंतर ठेवून गेले. खरं तर शरद पाटील सरांचं वागणं असू दे आणि सामान्याबद्दल असलेला कळवळ असू दे, असा नेता किंवा असा आमदार यापुढे होणं सुद्धा आवश्यक आहे. आणि त्यांना या निमित्त दक्षिण भारत जैन सभा, आमच्या कर्मी पतसंस्था, लक्की एज्युकेशन सोसायटी, महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळ अशा विविध संस्थेतर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.